या वर्षाला जरी काजू कमी लागले असले, गेल्या वर्षी कमी लागले होते, तर आम्ही एका काजूच्या मुदामध्ये 2 गडी लावून खोदकाम केलं.
आपल्याला हा बाग दाखवणार. थांबा.
कमीत कमी 50 किलो काजू निघाली मुदातून.
मुदामध्ये मुदातून
मग आमची ही वेंगुर्ला आहे, वेंगुर्ला
<laughs>
काजूच्या. ए आपला मामा दाखव माझा.
आणि हा मामा,
ते. आणि हे काम का म्हणजे स्पेशल आमच्या इकडे मंगेश कवचे म्हणून आहेत आणि त्यांनी खरोखरच इथे
त्यांनी पण बघा किती आणले.
ए हा चांगला आहे.
अशी कामगिरी केलेली आहे.
होय
माईक द्या माईक.
हा,
घेतात ना.
आम्हाला इथे बसायला पण देत नाहीत. ह्या शेठचा खास माणूस आहे.
माईक आणा माईक.
हा, आम्हाला धंद्याला
लंगोटी यार.
बाबू तुझे हात खराब आहेत की चांगले आहेत?
चेंबडे वाडा चेंबडे.
ए बाबू तुझे हात चांगले आहेत की खराब आहेत?
हा हे बघा बोंड केवढा आहे आणि काजू.
हे थोडस पुढे ढकलशील हे बोंड.
काय चपला दाखवतो असं नाही
होय अगं नाही बघ मी साईडला ठेव.
हे हगाला बसतोस की काय?
कुदतोय तो ढकलताना.
हे चल आपण बघूया बाग. चल चला.
आता परत लिटर नाही का
हे पुढे टाक, हे पुढे टाक.
नाही आता नाही.
यावर ही आमची एवढी बाग आहे. एकूण 150 कळंब आहे.
मोठ्यानी बोल, मोठ्यानी त्यांना ऐका. तुम्हाला ऐकायला येते का नाही? नाही येत आहे त्यांना. मोठ्यानी बोल.
एकूण 150 कळंब आहे.
ओके.
आणि भाटलं आहे वरती.
काय तिकडे म्हणजे?
भाटलं मळ्या
अच्छा, मळा आहे तिकडे, मळा.
सगळ्या गवत आहे.
छान अशी माहिती सांगतोय आपल्याला वाडी मालक. या वाडीचा मालक आहे हा.
किती छोटी झाडं होती मी लहान होतो तेव्हा.
हा
किती छोटी झाडं होती मी लहान होतो तेव्हा.
हा, आता मोठी झाली, तुझ्या एवढी मोठी झाली आता.
तर वाढली
मस्त छान छान झाडं तिथे. मी तर पहिल्यांदाच आलोय असं काजूच्या बागेत.
छोटी छोटी. सूर्य पण देतोय आम्हाला साथ.
हा आपल्याला कुठून कुठून नेतोय तर जावं लागतंय खालून.
हे बघा
हे काय इथे?
भाटलं.
त्या साईडला खाली काय तिकडे?
तिकडे पण गावठी थांबली.
तिकडे जाऊया आपण एकदा. मस्त वाटतंय तुम्ही बघून, तुम्हाला पण गावची आठवण येत असेल. आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमची ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली तेही सांगा. आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. आम्ही रोज लाईव्ह येतो, सो त्यावर तुम्ही गप्पा मारू शकतात आमच्याशी. तुम्हाला सबस्क्राईब केलं तर तुम्हाला नोटिफिकेशन येईल लाईव्हची.
इथून उतरायचंय.
तो पोपट बघितलेला आपण.
कुठे? इथे?
हा, इथे.
हा जो घरी आहे तो पोपट इथे होता असं म्हणतोय तो.
हे बघा जांबीचा ढीग, जांबीचा ढीग,
काय म्हणजे
गठ्ठा गोळा
काय समजलं ना, काय बोलतो?
ढीग.
कसला ढीग हा?
जांबीचा.
त्याचं काय करतात?
ती जांबी असतात ते विकायचे काढून. बोंडा
हे विकणार हे?
नाही, हे कचरा असतो.
मग हा, मग काय विकणार हे?
हे काजू,
या बोंडांचं काय करणार?
ही बोंडाशी टाकायची काढून.
टाकूनच देणार? त्याचं काय करता येत ना भाजी बिजी किंवा काय?
हा ना ना, ही बघा अशी काजू असते.
ॲक्च्युली आम्हाला माहिती नाही काय. ओके, हे काजू असतात ना, हे वाळवतात ना?
नाही,
मग काजू कसा तयार होतो सांगशील जरा? सांग बिंदास, घाबरू नकोस.
फवारणी केल्यानंतर काजू होतात.
फवारणी केल्यानंतर.
हम्म.
पण आता आपल्याला जो दुकानातून काजू येतो, थांब एक मिनटं, दाखव काजू तो.
हम्म.
तर हा झाडावरचा काजू हा असा असतो. तर हा काजू जो आपल्याला दुकानात मिळतो पांढरावाला, तो कसा येतो तुला माहिती आहे?
हम्म. हम्म. तो मोहर असतो ना, त्याच्याबरोबर तो येतो हळूहळू.
अच्छा, म्हणजे हा बहुतेक वाळवतात का वगैरे?
अशी असते ना.
तुम्ही घरी बघ खाली वाळत ठेवलाय तो काजू.
ही वाळवता
हा, मग त्याच्यानंतर त्या साली वगैरे काढून तो भाजतात, बरोबर ना?
नाही, ह्या भाजतात, ह्या नाही भाजत, ह्या डायरेक्ट कापून विकतात अशा.
अच्छा, बघा तुम्ही, अतिशय छान माहिती सांगितली आणि ठेव
ठीक आहे.
खिशात ठेवले त्याने.
<laughs>
हा, तो ठेवू शकतो पण आपण नाही ठेवू शकत. चला तर पुढे जाऊया आपण. ह्याचं तू काय बोललास, ह्याचं काय करतात? आता ही बघा बी, हे काजू कसा आहे हा, हा असा वाला आहे. ह्याचं काय करतात?
ह्याची एक विकतात आणि ह्याची भाजी बनवतात.
भाजी बनवतात आणि त्याच्यात टाकतात.
वांगी, बटाटी आणि ही. हा, अक्की नाही टाकत, कापून टाकतात.
ओके, कापून टाकतात. आणि हे डोळे काय म्हणालास तू?
हे डोळे आहेत ना, ते टेस्टने फोडायचे, नंतर दोन्हीकडून करायचं, म्हणजे पूर्ण कापायचं मधोमध.
हां, हां हां,
त्याच्यामध्ये एवढीशी अशी बी असते मोठी, ती बाहेर येते, त्याच्यात ती भाजीत टाकायची.
अच्छा अच्छा अच्छा, बरं आहे. चांगली चांगली माहिती आहे याला, बऱ्यापैकी मस्त सांगतोय आपल्याला.
मस्त.
म्हणजे काजूचं काय काय करू शकतो त्याने आपल्याला सांगितलं. सो thank you. काय तुझं नाव?
ऋषिकेश.
ऋषिकेश, छान नाव आहे याचं. सो चला आपण आता पुढे जाऊया. तर हा आपल्याला पिवळी बोंड दाखवतोय, बघूया. धम्मक पिवळी ना रे.
पिवळी बोंड, काजूची पिवळी बोंड दाखवतोय तो आपल्याला.
ते झाडावरती संपली.
झाडावरची संपली बोलतोय तो. हे बघ, हे काय नाही बघ, हे बघा, ह्याचं काय करतात?
खातात ती, रस पितात.
बोंड खातात. इथे पण खाली काय रे त्या साईडला?
त्या साईडला पण छोटी छोटी काजूची झाड आहे.
अच्छा, मळाच आहे तिकडे पण. ओके.
आमचाच भाग आहे हा गडगा इतका. 12,000ला हा गडगा घातलेला आहे.
12,000ला हे साईडचं.
हा.
गडगा म्हणतात त्याला, असं म्हणतोय तो. चला पुढे जाऊया आता. अजून तुला काय बोलायचं आहे
ना चला आपण बोंड काढायला जाऊया.
या बागेबद्दल? तुम्ही लहानपणीची मजा काय केलेली ते सांगू शकतोस तू?
ही काजूची बाग साफ करायला यायचं.
साफ करायला मग तुला जास्ती बाबा कामाला लावायचे, मग तू फक्त मजा करायला यायचास?
ना. हा, झाडाकडून इकडून तिकडून फिरायचा, ह्या झाडावर बस, त्या झाडावर बस,
हां हां, अच्छा,
तिकडे उड्या मार, तिकडे उड्या मार.
म्हणजे तू काम नाही करायला यायचास, अशीच मजा मस्ती करायला यायचास. <clears throat> जसं तू आत्ता माझ्याबरोबर आलायस.
हा.
तर तो लहान आहे सगळ्यात घरचा, तो त्याला काय बोलत नाही, ते शेंडेफळ आहे ते. <clears throat> Rishikesh नाव आहे त्याचं. अजून काय सांगू शकतोस तू गावाबद्दल किंवा काय?
अजून काय नाही.
आणि तुला विचारतील आता तू यूट्यूबला येशील तेव्हा की हा कोण आहे, तर हा आमचा ऋषिकेश आहे, त्याला बंड्या म्हणतात लाडाने.
हा हा.
सो आपण आता आलेलो आहे इथे बाबांकडे, काय करतात बघूया. एकदम असं खालून जावं लागतं हे ॲडव्हेंचर राईड तुम्ही बघू शकतात. आणि फायनली आम्ही आलेलो आहे पुढे. छोटी छोटी झाडं आहेत त्याच्यामुळे खालून चालवावं लागतात.
हे बघा, आजची फॅमिली बसले बोंड काढायला.
तुझी आई कुठे? चल आईला दाखवायचं.
चला.
आज ऋषिकेश काय कामाला आलेला नाहीये, मी अप्रुव्हल घेतलंय मालकांकडून. <clears throat> ऋषिकेश माझ्याबरोबर चाल.
हे बघा, हे एकदम छोट झाड सगळं.
हे सगळ्यात छोटं झाड आहे,
अजून तिकडे एकदम छोटा
छोटे छोटी झाडं आहेत ते.
ऊस लावलेला.
ऋषिकेश, तू कितवीला आहेस?
पाचवी.
पाचवीला आहेस. इंग्लिश मीडियम की मराठी मीडियम?
मराठी.
Marathi medium. वा वा.
ही बघा मम्मी.
कुठे आहे तुझी मम्मी? चला, ऋषिकेशची मम्मी काय करते ते बघूया.
ठीक आहे.
ती पण वाटतं मुंड गोळा करते आणि तिकडे जाऊन देतात ते त्यांना. ही बघा, ही आहे ऋषिकेशची मम्मी. हाय करा.
हाय.
आईला सांग हाय करायला.
हाय काय?
आईने काहीतरी खाल्लंय, मशेरी आहे त्यामुळे बोलू शकत नाही.
तोंडात मशीर आहे.
हे बघा, त्यांनी पूर्ण गोळा केलेत आणि मग ते तिकडे जाऊन टाकतात. दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे असे टपात एकत्र गोळा करतात आणि मग एका ठिकाणी ठेवून मग ते त्याच्यावर काम करतात.
लंच करता.
हा, त्याच्यावर काम करतात. ऋषिकेश, तुला आई कामाला लावते तुझी?
लावते कधी कधी जास्त असली तर.
तर जास्त असले तर. मग आता कमी आहेत का? अच्छा, आता कमी आहेत. आणि बाबा लावतात का कामाला जबरदस्ती? अच्छा अच्छा, ठीक आहे, चालेल. चला तर मग आपण जाऊया पुढे, बघूया आपली दीक्षू काय करते.
बोंडांची होय. अरे बोंडाचा वास मला झोप येते माहितीये.
अरे इकडं
हा.
त्यांना दे, त्यांना द्या तिकडे.
यांना इथे कमी देत आहेत आणि इथे जास्ती देतात.
ए,
हा भेदभाव करतात.
हे आमचे पसरले.
तर पगार पण नीट वेळेवर देत नाहीत. हे तुम्हाला म्हणणं आहे. आणि आईला दीक्षू तुला काय विचारायचं होतं?
आईला विचार माहेरी येऊन कसं वाटलं.
हा, तर मोठा प्रश्न विचारला आईला.
घरी मिस करत
तर चला आईला विचारूया.
दुपारी उन्हातून गरम वाटतं, रात्री झोपली की जरा गारवा असतो, त्याच्यामुळे थंडी वाटते, थंड वाटतं.
तर आई तिच्या माहेरी आली आहे, तर तिला एकदा विचारूया तिला कसं वाटलं इथे येऊन. तर ही बघा, दीक्षूची आई म्हणजे माझ्या सासूबाई. तर तुम्हाला कसं वाटतं इथे येऊन?
मस्त, छान.
हे लोक तुम्हाला कामाला जास्ती लावतात की तुम्ही स्वतःहून करतात?
जेवायला घालतात ते वसूल करून घेतात.
जेवायला घालतात ते वसूल करून घेतात असं बा म्हणतात.
नाही रे बाबा.
गरम गरम भाकरी देतात तव्यावरती काढून, आणि जेवण झालं की साड्यावर चला म्हणतात.
बाबू आता ऐकत असेल हे, तर तू सांग नंतर आम्हाला कमेंट मध्ये. यांना शेटाणीन म्हणतात.
तिच्या समोर जरा हात हलवा.
मालकीण आली बागेची.
मालकीन मालकीन बाबू गुरुवाची मालकीन आलेली आहे. तेव्हा बाबू गुरु कुठे गेला ते काय तिला विचारून घ्या जरा.
चेतन, लाईव्ह जा.
हा.
पाटील काकांना पण घे.
बंड्या,
माकड म्हणजे वांदर. हे बघा, हे समोरच्या झाडावर वानर बसलेला, वानर.
कालच्या इथून जाऊन येशील? काल आपण गेलो तिथून जाऊन येशील काय? वांदर आहेत का बघून येशील काय?
हा, इथे मी आता नवीन वांदर आलेलं आहे, नवीन जातीचं, तुम्ही बघू शकतात.
दादांना घेऊन जा. जा.
हाय कर. हे नवीन वांदर आहे,
हा,
कुठं आहे?
मोबाईल घेऊन बसलाय ते पण.
नवीन.
हे पनोऱ्यातच फक्त दिसू शकतं, बाकी कुठे दिसत नाही, कुठल्या जंगलात दिसणार नाही.
हा, पनोऱ्यातच दिसतं आणि नेहमी ह्याच झाडावर त्याला आवडतं, माहिती नाही का.
नवीनच आहे.
इंग्लिश आहे, आई म्हणते इंग्लिश वांदर आहे ते.
मोबाईल यूज करतो ते. ऐकलं?
काय. सो असा होता आपला आजचा ब्लॉग
हे काल वानर आले तर मध्ये
काजूच्या बागेमधला. सो हा तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर आले असतात तर जरा शूटिंग करून घेऊन या.
आणि जर आमचे व्हिडिओ तुम्हाला आवडले तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून आम्ही रोज लाईव्ह येतो. सो तुम्हाला त्याची नोटिफिकेशन येईल. So thank you, bye bye. So मित्रांनो, आता आम्ही घरी जात आहोत. सगळी कामं झालेली आहेत आता यांची. हे बघा, इथून आपण आलेलो. तुम्हाला आमचा हा ब्लॉग कसा वाटला ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही तुमचा गावचा एक्सपिरियन्स आम्हाला सांगू शकतात. जंगल बघा, तुम्ही आवाज ऐकतच असाल गाण्याचा. जरा सांभाळून चालावं लागतंय कारण पाय घसरण्याची शक्यता आहे.
हे बघ, इथे मंदिर आहे. इकडे पुढे ये.
हे बघा, इथे मंदिर आहे, संध्याकाळी इथे पूजा आहे.
दीक्षू, कसं वाटलं मग तुला काजूच्या बागेत?
खूप छान वाटलं. मी आज पहिल्यांदा आले. एक्सपिरियन्स खूप छान होता.
जरा जपून चालावं लागतंय कारण पाय घसरतो येते.
माझ्या भाच्या बोलतात मला, आम्हाला वाटलं नव्हतं दीक्षात ते बसेल काम करायला.
पण दीक्षूने काम केलंय, मीच नाही केलंय तेवढं, कारण मी व्हिडिओ काढत होतो.
मला कधी बघितलं नव्हतं त्यांनी.
सो फायनली आपण आलेलो आहे खाली आणि आपण आलेलो आहे खाली रोडवर. तुम्ही बघू शकता रोड
दाखवा आपले फॅमिली,
आणि आपली फॅमिली पुढे चालली आहे बघा.
आई बाबा. बाबाने पण कोणाची तरी टोपी घातली. काजू घेऊन जाते, काजू लावून घ्या इथे. इथून जाते आई.
इथून खाली उतरायचं आहे.
तुम्ही कुठून जाताय? सरळ जाऊया असं. नको चल, लांब पडेल ते. हे उतरायला काय वाटणार नाही ना एवढं?
इकडून उतरायचं तेवढंच इथे उतरायचं.
उतरायला काय नाही, चढायला त्रास होतो.
हा.
एकदम उतरता रस्ता आहे. ॲक्च्युली दगडी आणि खडी जास्ती आहे.
हळू हा, हळू.
हे आंब्याचं झाड आहे आणि ही आमची बब्बे.
ओ बबे,
बब्बेकडे सगळे काजू आहेत वाटतं डोक्यावरती ना बब्बे?
बब्बे बब्बे बब्बेकडे पोपट आहे, तो बब्बेला हाक मारतो.
हा
बबे,
बब्बेकडे पोपट आहे. बाबांनी थर्ड अंपायरची टोपी घातली वाटतं. आता IPLच्या मॅच आहेत ना. आई पुढे चालले, ओळख काय दाखवत नाही आपल्याला. आई आता विसरली, तिचं काम झालं ना.
IPL बाप PL दोन्ही बोंडाची.
आमचे बाबा मॅचचे किती
फॅन आहेत क्रिकेटचे भरपूर ते.
हौशी. कोण
काय ऍक्टिव्ह
ऍक्टिव्ह ऍक्टिव्ह <laughs> ऍक्टिव्ह म्हणते क्रिकेटसाठी भरपूर.
इंग्लिश हे काय नाही तिथे शिक्षणच इंग्लिश मीडियम मधून झालेलं आहे.
काय काय?
आई म्हणते बाबा क्रिकेटसाठी भरपूर ऍक्टिव्ह आहे.
हा,
इंग्लिश मीडियम मधूनच शिक्षण झालेलं आहे.
इंग्लिश मीडियम मधून आईचं शिक्षण झालंय म्हणतात ते.
सावकाश चला.
रात्री दोघे तिघ
हे बघा, इथून आपण खाली आलो,
इथून हळू आहे.
वरती रोड आहे.
वाट धरणात गेले ना मम्मी. ए मी एकदा चेतन, मी एकदा साप कुठे बघितलेला तुला सांगते हा.
दीक्षूने कुठेतरी इथे साप बघितला होता. ती सांगते आता तिने कुठे बघितला, ती घाबरली होती.
तेव्हा ना मी एकटीच गेले होते ना धरणात, तेव्हा मी लहान होती. तेव्हा मी दाखवते हा कुठे साप बघितलेला. आणि एकदम ग्रीन कलरचा होता आणि मला चक्कर सारखं झालं, थर्र पाय
ग्रीन कलरचा होता.
आदळ
छोटासाच होता पण
हे बघा, इथे घर आहेत.
नदी मनेर
प्राथमिक शाळा. हा
मनेर म्हणून कापतोली.
सावकाश. आता पाईप टाकलाय. हे बघ इकडे होता, तो इथे होता, म्हणजे इथे होता हा असा.
इकडे होता, इकडे होता, मोठा होता ना.
आणि मी इकडे थांबलेली आणि बोमटत होती जोर जोरात. तो पण थांबला, मी पण थांबले.
सो फायनली आपण घरी आलेलो आहे.
हात मिळवायचा हात
पण त्याला हातच नाही.
हो तनू, काय बरी आहे ना?
हात जोडते मी.
हे आपलं घर
हे काय ते तुझ्या.
आम्ही पण बरे आहो.
मावशीचं.
बऱ्याच दिवसात दिसला नाही.
तनू बघा झोपाळ्यावर बसले आणि बंड्या नाचतोय तिकडे.
मालक गेला खाली,
तो वाटतं लवकर आला, पटापट तयार झाला, लहान आहे तनू.
चालक मालक पुढे आला.
आमचा विटू दाखव, विटू.
बंड्या नाचतोय, काका बसलेत. तनू तनू मोबाईलवर असते बघावं तेव्हा.
दादा कुठे आहे? दादा
आणि विटू आहे तिकडे.
अंधार असा.
सो आपण विटूला बघायला जाऊया. विटू,
ए आम्ही इथून उडी मारू शकतो?
हा मार.
मार.
दीक्षूला इथून उडी मारायची इच्छा झाली इथून.
हे बघ, ते बघ पाठून गेलेत डायरेक्ट पंदळीवर आता हात धुवायला.
मी वर येऊ शकतो.
चला आपण इथून जाऊया,
नको इकडून जाऊया ना.
शिस्तीत जाऊया, शिस्तीत. हा रस्ता चांगला आहे. आणि ही मनी म्याव बघा कशी बसलेली आहे इथे. छोटस पिल्लू आहे मांजरीचा. ये चल चल. सो आपण घरी आलेलो आहे. हे कसलं तरी झाड आहे, छान आहे फुलायला. हे बघा,
भेल भेल काय तळून भेल बनवली होती कांदा कापून.
कसलं झाड आहे रे? काय म्हणतात त्याला?
मस्करी नाही, खरोखरच
कृष्णा कुमार. ए तंगडी ती.
कृष्णकमन आहे. आई मग अशी बोललेली काहीतरी.
हे मालकांचं घर आणि या घरासमोर त्यांनी ही फुलबाग फुलवलेली आहे. रोज सकाळी उठून पाणी न घालता ते इकडे तिकडे फिरतात, त्याच्यामुळे ही बाग एवढी फुलं त्याच्यावर दिसतात तुम्हाला. तसंच हे नारळीचं झाड ते त्याच बाजूला आहे, त्या बाजूला. हा, या नारळीच्या झाडावर नारळ दिसत नाहीत कारण पाणी जास्त होऊन ती गारटली आहे. पाणी कमी केलं तर नक्की नारळ त्याच्यावर धरती.
मालक आलेले आहेत.
मालक, हा देवपूजा चाललेली आहे.
आणि हा आमचा विटू, तो बबे बबे म्हणतो ना तुम्हाला, त्याला सांग बोलायला बबे.
ए बबे, ए बबे,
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 ए बबे.
ए बंड्या, ए बंड्या.
हा लास्ट तो जास्ती माणसं असतील तर पैसे पडले हो.
ए
हा
पायाखाली कोयती आहे, पहिली कोयती उचल, तिथे उभा राहिला. गधा म्हणजे गाढव. हा, उचलून ठेव, जागेवर ठेव.
हा आमचा बाबू दादा
चालेल.
दिवाबत्ती करतोय. हे डायरेक्टली धबधब्याचं पाणी आहे ना, झऱ्याचं पाणी आहे,
धरणातलं आहे ते.
धरणाचं पाणी आहे.
काय उडवले या लोकांनी.
कसं आहे टेस्ट?
एक नंबर आहे,
बिस्लरीपेक्षा भारी असेल.
सिरियसली भारी आहे,
याची मजा काय वेगळीच असते. मला बघू देत जरा.
कामाला बोलवलं मालक असं उडवले कॅसेट मध्ये.
थंड आहे आणि चेतन.
मुंबईला नाही भेटत. जरा हातपाय धुतो. आणि हे पाणी चालूच असतं, हे कधी थांबत नाही, कारण वरतून धरणातून येतं ते.
हा, कंटिन्यू चालूच असतं पाणी.
मस्त आहे,
खरंच चांगलं आहे, छान आहे ना?
मस्त आहे.